देर कर दी सजना आते आते असं म्हटलं जातं. खरं तर असं म्हणण्यामागचं कारण असं आहे की महाराष्ट्रातील स्पर्धा परीक्षांची तयारी करणारा विद्यार्थी आणि त्यातली जास्त खास करून कंबाईन परीक्षेची तयारी करणारा, कंबाईन म्हणजेच अराजपत्रित नॉन गॅझेटेड ग्रुप बी आणि सी, गट ब आणि गट क साठी जे विद्यार्थी तयारी करत आहेत त्या विद्यार्थ्यांना एक प्रतीक्षा लागून राहिलेली आहे आणि ती म्हणजे कंबाईनची जाहिरात कधी येणार, ही जाहिरात कधी प्रसिद्ध होईल, जेणेकरून आम्हाला आमची तयारी त्या पद्धतीने करता येईल आणि ही जाहिरात जर लवकर आली तर कोणत्या पदांच्या किती जागा आलेल्या आहेत याबाबत असणाऱ्या चर्चांना पूर्ण विराम मिळेल आणि एक स्पष्टता येईल की बाबा मला टार्गेट या पोस्टला करायचं आहे, या पोस्टच्या मागे मला धावायचं आहे आणि ती पोस्ट मला मिळवायची आहे. अशा पद्धतीनं एक सर्वसाधारणपणे ही संभ्रमावस्था संपूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांची, स्पर्धा परीक्षा करणाऱ्या परीक्षार्थींची होऊन बसलेली आहे. शासन दरबारी सारख्या सारख्या विनंत्या, अर्ज हे विविध विद्यार्थी संघटनांच्या मार्फत जात आहेत, विद्यार्थ्यांचे आयोगाला सारखे मेल जात आहेत, सारखे RTI पडत आहेत की कंबाईन जाहिरातीच्या बाबतीमध्ये काहीतरी अपडेट देण्यात यावं. कारण राज्यसेवेची गॅझेटेड सर्व्हिसची ॲडव्हर्टाइजमेंट आली, त्याची पूर्वपरीक्षा एक दोनदा पोस्टपोन झाली, पण सरते शेवटी ती आता पूर्वपरीक्षा होते सुद्धा आहे. परंतु कंबाईनचं काय झालं, ती कुठे गेली जाहिरात, कधी होणार आहे पूर्वपरीक्षा, याच्या बाबतीमध्ये चर्चांना अजून काही पूर्णविराम मिळालेला नाहीये. आणि या बाबतीतल्या ज्या काही अपडेट्स असतात त्या अपडेट्स आपल्या Infinity Spardha Pariksha Academyच्या या यूट्यूब चॅनलवरती आपण सातत्यानं देत आलेलो आहोत. आणि आज एक आपल्या हाती बातमी लागलेली आहे, सकाळमध्ये ती बातमी आलेली होती आणि ती बातमी या कंबाईनच्या जाहिरातीसाठी अतिशय महत्त्वाची ठरते आणि त्यासाठीचा हा यूट्यूब व्हिडिओ आपण करतोय आणि बघतोय, ज्यामध्ये आपल्याला काय त्या बातमीचा अनुषंगानं काय त्या बातमीचं विश्लेषण करता येईल आणि त्यातून जाहिरात कधी येऊ शकते याबाबतचा एक अंदाज त्यांनी बांधलेला आहे. बघा ते काय म्हणतायत, विधानसभा निवडणुकीतच संयुक्त पूर्वपरीक्षा होणार, सरकारच्या मागणीपत्राची MPSC ला प्रतीक्षा. सरकारनं अजून मागणीपत्र कंबाईनच्या जागांचं दिलेलं नाहीये ग्रुप बी आणि सीचं. मग PSI असेल, STI असेल, ASO असेल, सब रजिस्ट्रार असेल, क्लर्क असेल, टॅक्स असिस्टंट असेल, एक्साइज इन्स्पेक्टर असेल, या सगळ्यांच्या मागणीपत्राची स्पष्टता ही स्वतः आयोगाला नाहीये आणि त्यामुळं ही जाहिरात प्रसिद्ध करण्यामध्ये आयोगाला अडचणी आहेत. काय म्हणते बघा ही बातमी, निर्णय गतिमान महाराष्ट्र वेगवान असं शासनानं घोषणा केली आणि काय या बिरदापणाने कारभार पाहणाऱ्या राज्य सरकारकडून MPSC ला महाराष्ट्र दुय्यम सेवा अराजपत्रित गट ब गट क सेवा पूर्व परीक्षेची मागणी पत्रे प्राप्त झाली नसल्याने ऐन विधानसभा निवडणुकीतच ऑक्टोबरमध्ये परीक्षा होईल अशी सद्यस्थिती आहे. त्यांनी म्हटलेलं आहे की सर्वसाधारणपणे ऑक्टोबरमध्ये ही परीक्षा होऊ शकते.
जाहिरात कधी येईल मग? सर्वसाधारणपणे जर ऑक्टोबरमध्ये ही परीक्षा होणार असेल तर सर्वसाधारणपणे या जाहिरात येण्याचा जो कालावधी आहे एक 40 दिवस आधी किंवा 1-2 महिने आधी जाहिरात येणं क्रमप्राप्त असतं आणि मग त्याच्या पद्धतीने काय हालचाली अजून तरी दिसत नाहीयेत. परंतु बातमी अशी म्हणते की परीक्षा जी आहे हे ऑक्टोबरमध्ये होईल अशी सद्यस्थिती आहे. गतवर्षी ते 30 एप्रिलला ही परीक्षा झाली, यंदा जून संपत आला तरी अजून मागणीपत्रच आयोगाला पाठवलेली नाहीयेत. सरकारकडून तातडीने कार्यवाही झाल्यास सप्टेंबरमध्ये परीक्षा शक्य असल्याचे आयोगातील सूत्रांनी सांगितले. आता इथं परत म्हटले की आयोग म्हणते सप्टेंबरमध्ये, हे म्हणतायत ऑक्टोबरमध्ये, एक एक महिना असा पुढं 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 चाललेला आहे. आणि आयोगातील सूत्रांनी सांगितल्यानंतर तब्बल 5 लाख विद्यार्थी या परीक्षेची वाट पाहत आहेत. खरं ही वस्तुस्थिती आहे. आणि स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून अधिकारी होण्याचे स्वप्न पाहिलेले गावगाड्यातील तरुण पुणे मुंबई सारख्या शहरामध्ये अभ्यासाची तयारी करत आहेत. दरवर्षी लाखोंचा खर्च होत आहे आणि रिक्त पदांच्या परीक्षा वेळेत व्हाव्यात अशी माफक अपेक्षा ही या तरुण परीक्षार्थींकडून आहे. अतिशय माफक अपेक्षा आपल्या सर्वांची आहे की माननीय आयोगाला आहे, माननीय सरकारला आहे की बाबा सर्वसाधारणपणे ही जाहिरात लवकरात लवकर तुम्ही प्रसिद्ध करा. ओके, मात्र कधी आयोगाकडून परीक्षा घ्यायला तर कधी सरकारकडून मागणीपत्र यायला विलंब होत आहे आणि या लाल फितीच्या कारभारामध्ये हा सगळा गोंधळ होऊन बसलेला आपल्याला बघायला मिळतोय. त्यामुळे अनेकदा भावी अधिकाऱ्यांना त्यासाठी संघर्ष करावा लागत असल्याची वस्तुस्थिती आहे. आणि गतवर्षी जानेवारीमध्ये संयुक्त पूर्वपरीक्षा जाहिरात प्रसिद्ध झाली आणि 30 एप्रिलला परीक्षा पार पडली. यंदा मात्र जून संपला देखील जाहिरातीचा अजून मागमूस सुद्धा लागलेला नाहीये. या बातमीमध्येच बघा काय म्हटलेलं आहे, कोणत्या तरुणांचं मोठं नुकसान होऊ शकतं असं इथं बघा. MPSCच्या माध्यमातून परीक्षा देऊन आई वडिलांच्या डोळ्यांदेखत त्यांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी लाखो तरुण सध्या अभ्यास करत आहेत. मात्र यापूर्वीचा कोरोना आणि आता सरकारकडून झालेला विलंब यामुळे हजारो विद्यार्थ्यांची वयोमर्यादा संपुष्टात येत आहे. वयोमर्यादेचा मुद्दा हा गहन होत चाललेला आहे. त्या तरुणांना वयोमर्यादा संपल्यानंतर पुन्हा शासकीय नोकर भरतीत सहभाग घेता येत नाही ही वस्तुस्थिती आहे. कोरोनामुळे 2 वर्ष ऑलरेडी वयोमर्यादा वाढून देण्यात आली होती, परंतु वेळेत परीक्षा झाल्या नाहीत. अजूनही हजारो विद्यार्थ्यांची वयोमर्यादा परीक्षांची वाट पाहण्यातच निघून जात आहे. हा वाट कधी कितपत पाहायची, कधीपर्यंत पाहायची हा एक अवघड मुद्दा होऊन बसलेला आहे. सरकारला, मायबाप सरकारला आमची देखील विनंती आहे की लवकरात लवकर या बाबतीमध्ये गतिमान पद्धतीने तुम्ही निर्णय घ्यावेत, मागणीपत्र आयोगाला द्यावं. PSIच्या ज्या काही जागा असतील, STIच्या जागा असतील, ASOच्या जागा असतील, या बाबतीमध्ये लवकर लवकर निर्णय होऊन ही जाहिरात प्रसिद्ध व्हावी आणि त्या अनुषंगानं विद्यार्थ्यांना एक त्या बाबतीमध्ये निश्चित ते काय त्यांच्या करिअरची दिशा ठरवायची याबाबत त्यांना एक पुढचं चांगलं निश्चित मार्गदर्शन मिळेल. तर अशी एक अपडेट होती की जी तुमच्यापर्यंत पोहोचवावी हा आमचा प्रामाणिक प्रयत्न होता विद्यार्थी मित्रांनो. आता जे विद्यार्थी कंबाईनची तयारी करतायत खास करून PSIची तयारी करतायत अशा विद्यार्थ्यांसाठी आम्ही एक ध्येयवर्दी नावानं एक स्पेशल बॅच घेऊन आलेलो आहोत आणि या स्पेशल बॅचचे ॲडमिशन्स आता सुरू आहेत. बॅच ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही माध्यमातून उपलब्ध आहे. त्यासाठी संपर्क आहेत 9226018181, 8530121002. पुण्यामधला आमचा पत्ता आहे इन्फिनिटी अकॅडमी, मानकरवाडा, पत्र्या मारुती चौक, नारायणपेठ, पुणे. तर या बॅचमध्ये महाराष्ट्रातील सर्वोत्तम मार्गदर्शक तुम्हाला सागर सोनवणे, सागर करे, त्या असे महत्वाचे मार्गदर्शक तुम्हाला उपलब्ध आहेत. आणि या बॅचची जी फीज असणार आहे विद्यार्थी मित्रांनो, या बॅचच्या फीजबद्दल सुद्धा मला तुम्हाला एक अपडेट द्यायची आहे. जर तुम्ही सर्वसाधारणपणे ऑफलाईन क्लास करणार असाल तर फीज जर बघितल्या तुम्ही तर 40,000च्या आसपास असतात आणि जर ऑनलाईन क्लास तुम्ही करणार असाल तर ऑनलाईन ह्या ज्या फीज आहेत या 20,000च्या आसपास या फीज असतात ऑनलाईन आणि ऑफलाईनसाठी. परंतु या फीजवरती आम्ही आत्ता साधारणतः अप टू म्हणतोय मी 70% सवलत ही जाहीर केलेली आहे, ज्यामध्ये तुम्हाला ही 40,000ची बॅच अगदी 12-15 हजारापर्यंत मिळते आणि ऑनलाईनची सुद्धा तुम्हाला कमी फीजमध्ये ही बॅच करण्याची एक सुवर्ण संधी उपलब्ध आहे. लागलीच तुम्ही आमच्या दिलेले नंबरवरती संपर्क करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक गुगल फॉर्म दिलेला आहे, तो गुगल फॉर्म तुम्ही भरायला मात्र विसरू नका. ठीक आहे, जेणेकरून आम्ही तुम्हाला संपर्क करू आणि या बॅचच्या बाबतीमध्ये एकंदरीत तुमच्या शंका कुशंका ज्या असतील त्याबाबत आम्ही तुम्हाला मार्गदर्शन करू. जे विद्यार्थी तुमच्या परिवारामध्ये, कुटुंबामध्ये, आजूबाजूला, गावामध्ये स्पर्धा परीक्षांची तयारी करतायत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करून ठेवा, कारण हा चॅनल अतिशय महत्त्वपूर्ण माहिती स्पर्धा परीक्षांची MPSCची तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. त्यामुळे या चॅनलला एक वेगळं महत्त्व आलेलं आहे आणि अल्पावधीमध्ये खूप चांगलं रिस्पॉन्स या चॅनलला तुम्ही दिला, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आता PSIचा जो आम्ही रिझल्ट सादर करतोय, या रिझल्टमध्ये आम्ही अनुभवानं सांगतोय की आम्ही जास्तीत जास्त सिलेक्शन तुम्हाला देणार आहोत. 200 पेक्षा जास्त अधिकारी इथं आतापर्यंत PSI होऊन गेलेले आहेत आणि कंबाईनची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही जी बॅच आहे, हा जो प्लॅटफॉर्म आहे, खचितच एक नंबरचा प्लॅटफॉर्म या महाराष्ट्रामधला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, नक्की तुम्हा सर्वांचं या प्लॅटफॉर्मवरती स्वागत आहे, स्वागत असेल. जे विद्यार्थी बॅच करू इच्छित आहेत त्यांनी लगेच संपर्क करा, गुगल फॉर्म भरा. तुम्हा सर्वांना आम्ही हवी ती मदत पुरवायला तत्पर आहोत. त्यासोबत जरी बॅच करायची नसेल, काय अडचणी असतील, पर्सनल मेंटरशिप हवी असेल तर तुम्ही प्रत्यक्ष येऊन इथं मानकरवाड्यामध्ये भेटू सुद्धा शकता. तर तुम्हा सर्वांना या परीक्षांच्या तयारीसाठी खूप खूप शुभेच्छा. I will study and I will win. Thank you.